नंदी म्हणजे ज्याच्या घरात नंदी सुखी आहे ती घरणी अगदी खास सांगेल भाग्यवानी. अरे त्या बैलाच्या बरगाड्या बरगाड्या उघड्या पाहिल्या, शेपटी लावून उखडीत्यात गाडीला गळा घालता, काही डोके आहे? घरामध्ये उपाशी आहे का तुम्ही? ज्याच्या घरात नंदी गमिल्याची घास चारा आहे तो बैल दाना दाना वापरेल, त्या घरात कधीच कमी पडणार नाही. हा तर भाडं करून येतो आणि दुसरं भाडं आलं तर तयारी होतो. चारा आणि ना पाणी नाही घातली गळा का शपट मोडीतो छे, लोटीतो छे, ठोकीतो छे. कोणत्या धंदा कोणा कोणा सांगितले तुम्हाला? हा डोक्याच्या तुमची टंबाना करीत नाही. अशा बैलाला तर तुम्ही त्रास देता तर तुमचं कोणतं दैव तुम्हाला येईल? खायला नाही बा काय करा, खायला नाही, खायला नसतं तर कटकून दहा रुपये मोडितो, कोणही भजे बोंड करून खातो. आणि त्या बैलानं काय केलं, <laughs> कसे दहा रुपये येतात कुणी कुणी त्याच्याच बोखंडी बसून आणतो. या करताना हात जोडून विनंती, बैलाला कधीच दुःख देऊ नका. तुमच्या कल्याणाला पात्र ही गोष्ट. ज्याच्या घरात बैल आणि गाय आहे तोच खरं धन्यवान, नाहीतर हे सगळे कल्याणचे भुके. सव्वा लाख गायी आणि नंदाच्या घरी होत्या, म्हणून देवाला तिथे जन्म घ्यावा लागला.